फेशियल न करता कुठलंही महागडं प्रोडक्ट न वापरता तुम्हाला इतका ग्लो दिसणार आहे. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, आपल्याला यासाठी म्हणजेच की Instant Glow चेहऱ्यावरती हवा असेल, टॅन रिमूव्ह करायचा असेल तर आपल्याला बीटरूटची गरज लागणार आहे. आणि इथं मी बीटरूट कट करून ठेवलेला आहे. त्यातले साधारणतः दोन ते तीन चमचे आपल्याला बीटरूट घ्यायचा आहे आणि याला मिक्सरमधून वाटून काढायचं आहे. वाटताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, आपल्याला प्युअर ज्यूस हवा आहे, त्यामुळे आपण इथं पाण्याचा वापर न करता याला वाटून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही बारीक किसणीने, छोट्या किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. फक्त आपल्याला काय हवं आहे, ज्यूस हवा आहे आणि ते मी आता इथं वाटून घेतलेलं आहे. बारीक वाटून घ्यायचं आणि त्यानंतर या पद्धतीनं गाळणीने मी गाळून घेणार आहे. नाही म्हटलं तर कपड्याने वस्त्रगाळ तुम्ही करू शकता. बघा, हे जे आपण आता वापरणार आहे दोन स्टेपमध्ये वापरणार आहे. जे ज्यूस आपल्याला मिळणार आहे ते आपण आपल्याला दोन स्टेप त्याच्या करायच्या आहेत आणि त्या पद्धतीने आपल्याला हे लावायचं आहे. फक्त आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला फेशियलपेक्षाही जास्त ग्लो मिळणार आहे. अजिबात तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला कुठेतरी अचानक जायचं असेल आणि तेव्हा तुम्हाला फेशियल करायला वेळ नसेल तर तुम्ही हे नक्की करू शकता. फक्त आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये फेशियलपेक्षा, परत सांगते, फेशियलपेक्षा जास्त ग्लो तुम्हाला मिळतो. मध्यंतरी हे व्हायरलसुद्धा झालं होतं आणि मी शेअरसुद्धा केलेलं आहे, पण थोडीशी वेगळी पद्धत जी की मी अलीकडे फॉलो करते त्यामुळं तुम्हाला ही वेगळी पद्धत तुमच्याशी शेअर करत आहे. बघा, ज्यूस साधारणतः आपल्याला दोन मोठे चमचे मिळालेला आहे. त्यातलं थोडंसं छोट्या चमच्याने एक चमचा मी अगोदर ज्यूस घेते आणि यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे तर यामध्ये आपल्याला अर्धा साधारणतः अर्धा चमचा मध घालायचा आहे, हनी घालायचा आहे. तर इथं मी अर्धा चमचा जवळपास मध घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर हे मिक्स झाल्यानंतर बघा, हवं तर तुम्हाला मध जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथं ग्लिसरीनचा वापरसुद्धा करू शकता, नाही म्हटलं तर अर्धा चमचा काय खोबऱ्याचं तेलसुद्धा वापरू शकता. पण शक्यतो मधाचा जेव्हा वापर करतो आपण तेव्हा ते अँटी एजिंगचं सुद्धा काम करतं. तर बघा, धुतलेल्या चेहऱ्यावरती हे लावून घ्यायचं आहे ज्यूस आणि व्यवस्थित हलक्या हलक्या हाताने आपल्याला मसाज करायचं आहे. डोळ्याच्या आजूबाजूला किंवा संपूर्ण चेहऱ्यावरती, मानेवरती सगळीकडे तुम्ही हा मसाज करू शकता. आणि हे जे ज्यूस आहे टॅन रिमूव्हसाठी खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, म्हणून या ज्यूसचा वापर व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने जर केला तर म्हणजेच की बीटरूट आणि मध मिळून दोन्ही जे आहे दोन्ही मिळून आपल्याला काय अँटी एजिंगचं काम खूप फास्ट करणार आहे आणि टॅन रिमूव्हचं कामसुद्धा खूप फास्ट करणार आहे. तर ज्यूस चेहऱ्याला लावलेला आहे. साधारणतः पाच दोन ते तीन मिनिट आपल्याला काय करायचं आहे, सा जास्तीत जास्त पाच मिनिट तुम्ही हलका मसाज देऊ शकता. आणि त्यानंतर बघा त्याच बाउलमध्ये आपण काय घेतोय, अर्धा चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आणि पाव चमचा आपल्याला बेसनचं पीठ घ्यायचं आहे. हे दोन्ही पीठं घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही वरून आणखीन थोडंसं हे बीटरूटचं जे ज्यूस आहे ते घालू शकता आणि व्यवस्थित याची पेस्ट करायची आहे. पेस्ट खूप पातळ करायची नाही आणि खूप घट्टही करायची नाही आहे, तर व्यवस्थित चेहऱ्यावरती चिटकून राहील अशी पेस्ट करायची आहे. जर खूप पातळ जर पेस्ट झाली ना तर होतं काय की चेहऱ्यावरून ते टपकायला लागतं खाली आणि मग काही फायदा होत नाही. तर आता ही पेस्ट जी आहे ती आपण या पद्धतीने तयार घेऊ करून घेऊ आणि त्यानंतर जे आपण ज्यूस लावून ठेवलेला आहे सुरुवातीला मध आणि बीटरूटचं ज्यूस, त्यावरतीच आपल्याला परत एक लेअर ही जी आहे ती या पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर व्यवस्थित लावून घ्यायची आहे आणि साधारणतः दहा मिनिट आपल्याला हे आहे ते तसंच ठेवायचं आहे, सुकू द्यायचं आहे, पण फॅनमध्ये वगैरे सुकवायचं नाही, नॉर्मल हवेमध्ये तुम्ही सुकवू शकता. तर अशा पद्धतीनं संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा इथं मानेला वगैरे सुद्धा लावू शकता तुम्ही, हातापायांना सुद्धा लावू शकता. खूप जास्त हातापायांवरती टॅन जमा झाले असं जर वाटत असेल तर तुम्ही याचा वापर नक्की करावा. तर अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. दहा मिनिटानंतर चेहरा धुवायचा आहे. तर बघा पहिल्याच वॉशमध्ये तुम्हाला फरक जो आहे तो दिसत असेल, एकदम स्पष्ट आणि स्पष्ट तुम्हाला फरक दिसणार आहे. आणि Instant Glow यापेक्षा कोणतंही इफेक्टिव्ह क्रीम असणार नाही आहे. Instant Glow जर हवा असेल तर तुम्हाला हे नक्की ट्राय करू शकता. बघा आता चेहरा असा सोडायचा नाही आहे, चेहरा पुसून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हा तुमचं जे पण मॉइश्चरायझर आहे ते लावायचं आहे. परत परत सांगते, कोणताही पॅक लावल्यानंतर आपल्याला चेहरा धुतल्यानंतर असा सोडायचा नसतो, मॉइश्चरायझर लावायचं असतं. आणि व्यवस्थित मॉइश्चरायझर लावून घ्या. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.